ही रेसिपी खूपच व्हायरल होत होती, मीही म्हटलं ट्राय करावं आणि ती तुमच्यासोबत शेअर करावी. बिना उसाचा usacha ras. चला तर मग बघूया याला उसाच्या रसाची टेस्ट येते की नाही. KrishnaSneh Kitchen Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. रेसिपी बनवण्यासाठी सर्वप्रथम एक मिक्सीचा जार घेतलेला आहे. मिक्सी जारमध्ये आपण तीन ते चार गुळाचे खडे घालून घेतलेले आहेत. एक लिंबू मी कट करून घेतलेला आहे. आता यामध्ये संपूर्ण एका लिंबाचा रस आपल्याला घालून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर हा रस बनवताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाच ते सहा पुदिन्याची पाने यामध्ये घालू शकता. आपण यामध्ये संपूर्ण एका लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार एक छोटा पाव चमचा काळं मीठ घालायचं आहे. पाच ते सहा बर्फाचे तुकडे घालायचे आहेत आणि यामध्ये थंड पाणी घालून घ्यायचं आहे. आता मिक्सरला दोन मिनटं फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर ग्लास घ्यायचे आहेत. ग्लासामध्ये देखील बर्फाचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. यामध्ये मिक्सरला फिरवून घेतलेला रस घालून घ्यायचा आहे. आता हा रस आपण टेस्ट करून पाहूया. टेस्ट केल्यानंतर मला हा रस गूळ घालून केलेल्या लिंबू सरबतासारखा लागला, एवढा उसाच्या रसासारखा लागला नाही. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.